हॅलो नमस्कार, सासूबाई सुनबाई रेसिपीजमध्ये तुमचं स्वागत. आज मी तुम्हाला शेवग्याच्या पानांची भाजी कशी करायची ते दाखवणार आहे. ही शेवग्याची भाजी ही कशी साफ करायची, निवडायची कशी, तर अशी निवडून घेतलेली आहे. याची पानं पानं अशी, त्याला पण पाठीमागं आळे असते, त्या बघून अशी घ्यायची असतात. असं पाठच्या बाजूला पुढच्या बाजूला बघून अशी ह्याची पानं अशी अशी काढायची असतात, अशी वडून अशी पानं काढायची. ही याची देठं जास्त घ्यायची नाहीत. तर आता ही भाजी अशी निवडून घेतलेली आहे. आता ह्याला चिरून पण घ्यायची थोडी, म्हणजे चटणी मीठ चांगलं लागते. कारण का उकडल्यानंतर असं पानाला पान असं चिकटून बसते, त्यामुळं थोडीशी चिरून घ्यायची. आता भाजी निवडून घेतलेली आहे, अशी चिरून घ्यायची. चिरली की चांगली अशी त्याला चटणी मीठ चांगलं लागतंय मग, आणि छान अशी होती एक जीव अशी. नंतर ही पानं जरा फडफडीत आहेत, एकामेकाला असे चिकटून बसतात. भाजी आता धुवून घ्यायची. आता यामध्ये पाणी टाकायचं आणि उकडायला ठेवायचे. उकडून घ्यायची आता याला एक उकळीपर्यंत उकळायचं. भाजीला एक उकळी आलेली आहे. आता गॅस बंद करायचा आहे आणि ह्यातलं आता पाणी काढायचं आणि भाजी पिळून घ्यायची. आता गॅस बंद करणार आहे. भाजी आता गाळून घ्यायची आहे आणि पिळून फोडणी द्यायची. ही भाजी एवढी औषधी काय आहे, मिरगाच्या पावसात ही भाजी आवर्जून खायची. जूनच्या सात तारखेला मिरग चालू होते, तर त्या दिवशी गावाकडे लोकांची झुंबड उडते की ही भाजी आणायला. तर सात तारखेपासून एक आठ दिवस भाजी, म्हणजे ही खायचीच भाजी त्या दिवसात. आता फोडणी करायची आहे, त्यासाठी तेल टाकायचं, जिरं आणि मोहरी टाकायची, लसूण टाकायचा, कांदा टाकायचा, आता हळद टाकायची. या भाजीला जरा कांदा भरपूर लागतोय, कांदा जादा घातला की भाजी छान लागते ही.
आता कांदा भाजलेला आहे, यामध्ये आता तिखट घालायचं आहे. चटणी तर तुमच्या चवीनुसार तुम्ही टाकायची आहे. तिखट कशी असेल तशी. मी दोन चमचे टाकलेली आहे. चिमूटभर हिंग टाकायचं आहे. आता त्यामध्ये ही भाजी टाकायची आहे पिळलेली. बहुगुणी औषधी अशी भाजी ही सगळ्यांनी खाल्ली पाहिजे. आणि शेवग्याच्या भाजीमुळे रोगप्रतिकारशक्ती वाढते, रक्तदाब सामान्य ठेवते, पोटातील जंत दूर करते, सांधेदुखीमध्ये फायदेशीर असते. खेडेगाव प्रत्येकाच्या घरात ही भाजी शिजतीच मिरगाला. आता त्यामध्ये डाळ टाकायची आहे. मुगाची डाळ घालणार आहे मी, कारण का तुरीच्या डाळीने पित्त होते, त्यामुळे मुगाची डाळ. आता ह्याला थोडंसं पाणी घालायचं आणि शिजायला ठेवायचं बारीक गॅस करून. यामध्ये काय जिऱ्याची पावडर, धन्याची पावडर ही काय टाकायची गरज नाही, कारण का हा कोल्हापुरी मसाला आहे, चटणी आहे कोल्हापूरची, त्यामुळे त्यामध्ये सगळं मिक्सच असते. जरा तेल ज्यादा घातलं की छान भाजी लागते. म्हणजे चव लागावी म्हणून अशी भाजी खायची नाही, ही औषधी म्हणून भाजी खायची आहे. तर आता त्यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं भाजी शिजण्यापुरतं. आता यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आहे. आता मिक्स करून बारीक गॅसवर एक दहा मिनटं ठेवायची आहे. आता सुरुवातीला मोठा गॅस करायचा एक दोन मिनटं. आता झाकण ठेवून गॅस मोठा करायचा आहे आणि दोन तीन मिनिटांना मग बारीक गॅस करायचा आहे. आता भाजी शिजलेली आहे, दहा मिनटं ठेवलेली आहे बारीक गॅस करून. आता गॅस बंद करायचा आहे. छान अशी शेवग्याची भाजी पौष्टिक अशी, तुम्ही पण करून बघा आणि ह्या दिवसात खायचीच असती आहे. आता गॅस बंद केलेला आहे. शेवग्याची भाजी खाण्यासाठी तयार आहे. किती छान झालेली आहे बघा. भरपूर अशी फायदे, भरपूर अशी औषधिक अशी चांगली अशी भाजी पावसाळ्याच्या दिवसात खाल्ली जाते. मिरगात, मिरगात म्हणजे मृग नक्षत्रात तर ही भाजी खाण्यासाठी अशी तयार आहे. झटपट होणारी भाजी अशी. आमचा व्हिडिओ आवडल्यास आमच्या चॅनलला शेअर, लाईक, सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत मस्त खा, स्वस्थ राहा. पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.